माझं पेण या राजेंद्र पाटील यांच्या संघटनेने गणेश तांडेल यांच्या नेतृत्वाखाली आज पेण नगरपालिकेवर शहरातील नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी मोर्चा काढला आणि नगरपालिकेसमोर कोतवाल चौकातील रस्ता अडवून आपलं आंदोलन केलं. पेण शहराला होणारा पाणीपुरवठा हा भोगावती नदीपात्रातून होत असून तो जलशुद्धीकरण केंद्रातून थेट प्रत्येक विभागातील गृहसंकुलांना केला जातो. मात्र ते पाणी शुद्ध नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. पालिका प्रशासनाने या कामी हेटवणे आंबेघर धरणात पाणी आरक्षित करून यासाठी 2065 पर्यंतची लोकसंख्या जमेस धरून 165 कोटी खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेसाठी प्रस्ताव शासनाकडे पाठविला आहे. या योजनेला अंतिम मंजुरीसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असून पुढील 15 दिवसात या योजनेला अंतिम मंजुरी मिळेल असे पालिका सूत्रांनी खात्रीशीर माहिती देताना सांगितले. हेटवणे सारखा मोठा जलस्रोत असतानाही योजना यापूर्वीच होणे गरजेचे असताना ती करण्यासाठी विशेष प्रयत्न झाले नाहीत. आता ही योजना लवकरच कार्यान्वित करण्यासाठी पालिका प्रशासनाचा पाणी पुरवठा विभाग आणि मुख्याधिकारी प्रयत्नशील आहेत. माझं पेण संघटनेने एक बिगर राजकीय जिव्हाळ्याच्या विषयावर आंदोलन केले, परंतु नागरिकांना या विषयाचे गांभीर्य नसल्यामुळे नागरिकांची उपस्थिती कमी असली तरीही कमी तिथे आम्ही हे माझं पेण संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी दाखवून दिले आहे.
पेण शहराला थेट गटाराचं पाणी येतं असा आमचा आरोप होता. नदीमध्ये दोन गटाराचे प्रवाह सोडले जातात आणि तिथूनच पाणी लिफ्ट करून हे पेण शहराला येतं. पेणचे फिल्टरेशन प्लांट योग्य मापदंडानुसार काम करत नाही आहेत असा आमचा थेट आरोप आहे आणि त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओज पण आमच्याकडे आहेत. पेणच्या चारही ठिकाणाहून आम्ही पाण्याचे नमुने घेतलेत आणि तो पाणी पिण्यास योग्य नाही असं आमच्याकडे अहवाल आलेला आहे शासकीय प्रयोगशाळेचा. त्याकरिता आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला. खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्रजी दळवी यांनी फोन केले सीओ साहेबांना, पण कुठलीही दखल घेतलेली नव्हती. त्यामुळे आज आम्हाला रास्ता रोकोचं आंदोलन करावं लागलं. आम्ही रास्ता रोको केला. आज सीओ साहेबांनी त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि तात्काळ ते सोमवारपर्यंत प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे पाठवत आहेत की प्रशासनाकडून नगरविकासासाठी जो निधी आलेला आहे तो निधी वर्ग करावा पाणी पुरवठ्यासाठी, शुद्ध पाण्याच्या पुरवठ्यासाठी, असं त्यांनी मान्य केलं. आणि जे नाले नदीत सोडले जातात ते तात्काळ डायव्हर्जन करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता ज्या पद्धतीने त्यांनी जर तात्काळ आश्वासन पाळलं तर ठीक, नाहीतर आम्ही पुढे आंदोलन चालूच ठेवू.
पिण्याच्या पाण्याच्या नमुन्यांबाबत काय घेतलं?
आम्ही शहराच्या चार ठिकाणून पिण्याच्या पाण्याचे नमुने घेतले आणि शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवले. त्याच्यामध्ये स्पष्ट असापणे अहवाल आलेला आहे की हे पाणी पिण्यास योग्य नाही.
आज जे माझं पेण ह्या संघटनेने जो रस्ता रोको किंवा मोर्चा आयोजित केला होता, त्यांचे दोन महत्त्वाच्या समस्यांबाबत त्यांनी आजचा हा मोर्चा किंवा रस्ता रोको आयोजित केला. त्यापैकी एक म्हणजे अशुद्ध पाणी पुरवठा शहराला होतोय म्हणून आणि काही प्रमाणात नदीत नाल्याचं पाणी जाऊन ते अशुद्ध झालेलं आहे, याबाबत त्यांचा मुद्दे होते, पाणी पुरवठा आणि नाल्यांचं अशुद्ध पाणी. तर याबाबत त्यांचे मुद्दे विचारात घेतले तर शहराला आपले दोन्ही फिल्ट्रेशन प्लांट चालू आहेत, शहराला पाणी हे शुद्ध पुरवलं जातं. काही प्रमाणात जरी नाल्याचं पाणी पूर्वापारपासून नदीत जात असलं तरी सुद्धा त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट करून दोन फिल्ट्रेशन प्लांटद्वारे ट्रीटमेंट करून ते पाणी, शुद्ध केलेलं पाणी शहराला पुरवलं जातं. याबाबतचे वेगवेगळे दर महिन्याला नमुने घेऊन, वेगवेगळ्या भागातले नमुने घेऊन ते शासकीय प्रयोगशाळेत तपासून त्याबाबतचा अहवाल घेतला जातो आणि सदरचे नमुने हे पिण्यास योग्य येतात. तर दुसरा विषय आहे की जो नाल्याचं पाणी काही प्रमाणात जातोय त्याबाबत नगरपालिकेने, शासनाने आपल्याला एक STP plant 10 कोटीचा मंजूर केलेला आहे. तो प्लांट म्हणजे जे अशुद्ध पाणी नदीला डायरेक्टली मिळतं त्याच्यावर फिल्ट्रेशन होऊन त्याच्या MPCB किंवा ह्याच्या नॉर्म्सनुसार, पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या नॉर्म्सनुसार ते पाणी तेवढ्या प्रमाणात शुद्ध करून नंतर ते पाणी नदीला सोडलं जाईल, ह्याबाबतचा प्रोजेक्ट आहे आणि त्याला शासनाने निधी मंजूर केला आहे. थोडी जागेची अडचण असल्यामुळं तो थोडासा त्याला विलंब झालाय, परंतु लवकरच सदरची जागा ही भूसंपादनाने ताब्यात घेऊन त्या ठिकाणी STP plant उभारण्यासाठी नगरपालिका प्रशासन कार्यरत आहे आणि तो प्रोजेक्ट उभारल्यानंतर सदरचं पाणी जे नदीत जाऊन मिश्रण होतंय ते पाणी पूर्ण डायव्हर्जन करून त्या STP plant through शुद्धीकरण होऊन त्यानंतर ते MPCB किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्या नॉर्म्सनुसार ते पाणी नदीत सोडलं जाईल. परंतु सध्या जो पाणी पुरवठा शहराला होतोय तो कोणत्याही प्रकारे अशुद्ध पाणी पुरवठा होत नाही, त्याबाबतची वेळोवेळी तपासणी केली जाते. तरी जे काही माझं पेण संघटनेने काही सूचना केलेल्या आहेत प्रशासनाला, त्या सूचनांची दखल घेऊन त्याप्रमाणे त्यांच्या मागण्यांनुसार याच्यामध्ये योग्य ते बदल किंवा त्यांच्या सूचनांची दखल घेऊन ते मार्ग उपलब्ध केले जातील. दुसरं एक महत्त्वाचं सांगू इच्छितो की आपली पेण पाणी पुरवठा योजना ही 149 कोटीची योजना आहे, ज्यातून आपण पाणी जो लागतोय योजनेसाठी तो हेटवणे धरण आणि आंबेगाव धरण यातून आपल्याला आरक्षण मंजूर झालेलं आहे. त्या आधारावर आपण ही योजना बनवलेली आहे 149 कोटीची आणि ती शासनाच्या अंतिम मंजुरीसाठी शासन दरबारी प्रस्तावित आहे. आम्हाला अशी आशा आहे की लवकरच ती योजना मंजूर होऊन आपल्याला साधारण पेण शहरासाठी 2056चं पाणी पुरवठा गृहीत धरून सदरची योजना केलेली जाईल. ही योजना मंजूर झाल्यास आपल्याला डायरेक्ट हेटवणे आणि आंबेघर धरणातून शहराला पाणी, अतिशुद्ध पाणी आपल्याला पुरवठा करता येईल. त्याचप्रमाणे जे फिल्ट्रेशन प्लांटची कपॅसिटी सध्या मर्यादित आहे, त्या योजनेमध्ये 18 MLDचा फिल्ट्रेशन प्लांटसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ही योजना मंजूर झाल्यास आपल्याला भविष्यात पेण शहरासाठी 20-25 वर्षासाठी हे पाणी सफिशियंट आणि वाढत्या लोकसंख्येला पुरेसं होईल आणि ते शुद्ध पाणी, चांगलं पाणी असेल, ही मी ग्वाही देतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.